महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंदी साहेब यांना देखील मानाचा मुजरा करून, या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील मानाचा मुजरा करून, या Raigad जिल्ह्याचे माझ्या शिवसेनेचे तिन्ही दैवत, एक नामदार भरत शेठ गोगावले, दुसरे माझे महेंद्र शेठ दळवी आणि तिसरे महेंद्र थोरवे यांना देखील मानाचा मुजरा करून या रोहा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीसाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी तळाचे तालुका प्रमुख प्रद्युम्न ढसाळ साहेब, त्याचबरोबर शहर प्रमुख माझे वडके साहेब, त्याचबरोबर मी तळ्यावर आलेले सर्वच नगरसेवक, मी खातू साहेब, त्याचबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ नेते सुरेशदादा महाबळे, त्याचबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असलेले अशोक शेठ धोत्रे, माझे शहर प्रमुख मंगेशजी रावकर, त्याचबरोबर उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्वच माझे प्रतिनिधी, परंतु विशेष बाब म्हणून जे व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे नगराध्यक्षाचे उमेदवार शिल्पाताई धोत्रे यांना मी विनंती करतो की उभे राहून नमस्कार करावे सगळ्यांना. त्याचबरोबर आमच्या पूजाताई ऐनकर यांना विनंती करतोय की त्यांनी सर्वांना नमस्कार करावा. त्याचबरोबर जे महेशजी बोत्रे यांना देखील विनंती करतोय की त्यांनी देखील सर्व उपस्थितांना नमस्कार करावा. रोह्याची नगर परिषद आले आले सगळं बोलतायत, रोहा बदलतोय, कसा बदलतोय आणि कसा बदलणार? तर रोहा बदलतोय ही संकल्पना प्रत्येकाच्या मनात घर करून राहिलेली आहे. आज अष्टमी बघितली, अष्टमीत फिरलो, गेले 25 वर्ष 30 वर्ष सांगतायत आमची सत्ता आहे, तरी पण सांगतात आम्हाला संधी द्या. अरे तुम्हाला 25-30 वर्ष संधी दिली, रस्ते झाले का? या रेल्वे स्टेशनच्या पलीकडे स्मशानभूमी दिलीत का? या कासाराईतला रस्ता तुम्ही केलात का? अनेक प्रश्न या लोकांना तुम्ही पाणी 24 तास दिलात का? या विभागातील गटारे बंदिस्त केलीत का? या विभागातील गटारे बंदिस्त करताना या विभागाला तुम्ही डासमुक्त केलात का? या विभागाला तुम्ही पुरापासून वाचवलत का? तुम्ही 25-30 वर्ष सांगताय आमची सत्ता आहे, परंतु केलं काय? तर शून्य.
जे सांगतायत की माझी टॅगलाईन बदलली आणि सांगितलं रोहा बदललाय. काय सांगितलं? तर आम्ही ब्लड बँक आणली. काय सांगितलं? तर टाउन हॉल बांधला. काय सांगितलं? तर काय हनुमान मंदिर टेकडी, हनुमान टेकडी सुधारली. काय सांगतायत? हॉस्पिटल आणलंय, गॅलेक्सी हॉस्पिटल काय पाहिजे नंतर बोलतो. गॅलेक्सी आणले. काय सांगितलं? तर आम्ही नदीचं गार्डन केलं. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय केलं? रोह्याकरांना मूलभूत सुविधा दिल्यात का? रोहेकरांना तुम्ही पाणी 24 तास दिलात का? रोज 12 महिने नदी वाहत आहे या अष्टमीपासून. त्या अष्टमीतल्या लोकांना देखील पाण्यासाठी रडावं लागतं. शिल्पाताई, तुम्ही 15 वर्ष काम केलं. एक तुम्ही नगरसेवक पदापासून सभापती झालात, उपनगराध्यक्ष झालात. या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या रोह्यासाठी काय केलं? तर मी सांगतोय की काहीच केलं नाही. मूलभूत गरजांसाठी या रोहेकरांना कायम वंचित ठेवण्याचं काम या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेलं आहे. मी म्हणून सांगितलं की रोहा का बदलतोय, तो रोह्यासाठी काय पाहिजे, रोहा कशासाठी बदलायचा आहे, हेच लोकांना सांगतोय. कारण 25 वर्ष सत्ता दिली, घराणेशाही बघितली, त्याच त्याच घराणेशाहीवरती आपण बघितलं, त्याच त्याच नेते, तेच तेच नगराध्यक्ष, तेच तेच नगरसेवक, जे होते नगरसेवक त्यांना पण तिकीटं दिली नाहीत. वेगवेगळ्या पद्धतीने इथं चाललेलं राजकारण हे चुकीच्या पद्धतीने चाललेलं राजकारण आहे. मी सांगतोय की रोहा बदलला पाहिजे आणि रोहा ज्या वेळेला बदलेल त्यावेळेला या ज्या काय मूलभूत गरजा आहेत या पुऱ्या करण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आहे. आणि शिवसेनेचे माझे रायगडचे तिन्ही ठाणेवाघ हे रोहा बदलण्यासाठी तयार आहेत, हे पुन्हा पुन्हा मला सांगावंसं वाटतंय. कारण रोहा बदलण्यासाठी काय पाहिजे? रोह्यात मला सांगावं, एवढे 25 वर्ष सत्ता झाली, परंतु रोहा नगरपालिकेचं स्वतःचं हॉस्पिटल रोहा नगरपालिका बांधू शकली नाही. हे हॉस्पिटल आणले, त्याच्यात पार्टनरशिप कोणाची आहे हे शोधा. गॅलेक्सी आणले, त्याच्यात पार्टनरशिप कोणाची आहे हे तुम्ही शोधा. एवढ्या वर्षात मी सांगितलं, हे पण आम्ही खासदारकीला मदत केली म्हणून तो हॉस्पिटल आलंय, हे परत सांगतोय. कारण खासदारकीला मतं देताना आम्ही सांगितलं होतं की रोह्यात हॉस्पिटल पाहिजे आणि म्हणून खासदार झालेत. हे परत परत सांगावंसं वाटतंय, कारण त्या खासदारकीला आम्ही वचन घेतलं होतं की रोह्यासाठी तुम्ही हॉस्पिटल उभा राहा आणि म्हणून हे गॅलेक्सी आणलंय. पण त्याच्यातही आमची फसवणूक आहे.
परत सांगतोय की त्याच्यातही रोहेकरांची फसवणूक झालेली आहे, कारण त्याच्यात पार्टनरशिप कोणाची आहे ते आज नाही, आज पहिली सभा आहे. शेवटच्या सभेपर्यंत तुम्हाला समजेल, नाही समजलं तर तुम्ही ते शोधा. आता काय सांगतायत की आम्ही हे करू, ते करू, हे करू, ते करू, आमची ताई मंत्री आहे. मग एवढ्या वर्षी कोण होते? एवढ्या वर्षी देखील त्यांच्या घरात मंत्री होतेच का नव्हते? होते ना. मग आता कशाला सांगायला पाहिजे? आज तुम्ही बघितलं की रोह्याच्या दारोदारी फिरतायत, रोह्याच्या गल्लोगल्ली फिरतायत, सकाळी उजाडलं नाही तर रोह्यात येत आहेत. शिल्पाताई एवढी धास्ती त्यांनी घेतली, कारण शिल्पाताई सारखी एक सर्वसामान्य महिला ही नगराध्यक्षासाठी उभी राहिले. मी सांगतोय परत, ते सांगतायत शिक्षण महत्वाचं नाही, अनुभव महत्वाचा असतो, हे लक्षात ठेवा. परत एकदा आठवणीने सांगतोय, शिक्षण महत्वाचा नसतो, त्यासाठी अनुभव. महाबळे साहेब, बरोबर बोलतोय ना? तुम्ही ज्येष्ठ आहात, परत विचारतोय की अनुभव असेल तर सर्व चालवता येतं. म्हणून नेतृत्व आहे ज्यांनी 15 वर्ष नगरपालिकेमध्ये आपलं आयुष्य झिजवलंय, जे नगरसेवक म्हणून काम पाहिलंय, ज्यांनी सभापती म्हणून काम पाहिलंय, ज्यांनी उपनगराध्यक्ष म्हणून काम पाहिलंय आणि नगराध्यक्षासाठी फसवलं, नाहीतर तेही झालं असतं. कोणी फसवलं ते आज बोलणार नाही ताई, तुमच्यासाठी राखून ठेवतो, कारण ज्यांनी फसवलंय त्यांच्यासाठीच ही लढाई आहे. बरोबर अशोक शेठ बोलतोय ते बरोबर आहे. ज्यांनी फसवलं त्यांच्यासाठीच ही लढाई आहे. म्हणून सांगितलं की रोहा बदलतोय, एक रोहा बदलतोय ही टॅगलाईन टाकली आणि एवढं झोंबलोय की पार तळतळाट झालाय सगळ्यांचा. सगळे धावतात सैरा वायरा. आज इथं 10 मिनिटं, उद्या तिथं 10 मिनिटं, उद्या 15 मिनिटं. काय चाललंय एवढं? जर तुम्हाला 25 वर्ष आम्ही दिलं होतं तर तुम्हाला आता जायची गरज नव्हती, लोकांच्या घरी जायची गरज नव्हती. म्हणून मी सांगतो रोहेकरांना, तुम्ही 5 वर्ष आम्हाला सत्ता द्या, या निवडणुकीमध्ये बदल करून दाखवा. आणि बदल जर करून दाखवलात, जर आम्ही रोहा बदलला नाही तर आम्ही तुमच्याकडे येणार नाही. ही ताकद ही आमच्यात आहे. कारण आम्ही जेव्हा बदलवू तेव्हाच तुमच्याकडे येऊ, यांच्यासारखे परत परत येणार नाही. म्हणून एकदा परत सगळ्यांना विनंती करतोय, माझ्या सर्व लाडक्या बहिणी असतील, भाऊ असतील, असंख्य प्रश्न आहेत या अष्टमीचे. पुरापासून वाचू शकले नाही. ज्या अष्टमी नाक्यावरती ब्रिज आहे, ब्रिज, मला सांगा हो, त्या ब्रिजचा उपयोग पावसाळ्यात होता का हो तुम्हाला? दोन्हीकडे पाणी असतो आणि मधीत ब्रिज. असं नियोजन ज्यांनी केलंय, 25 वर्ष सत्ता ज्यांनी भोगले, त्यांचं नियोजन बघा. काय नियोजन? तर ब्रिज उंच आणि खाली दोन्हीकडं खाली होळ्या वापराव्या लागतात. ते आपण जिवंत उदाहरण बघितलं ताई. म्हणून परत एकदा अष्टमीकरांना सांगतोय की हे बदलायला पाहिजे आणि हे जर तुम्ही बदललात तर निश्चित ही अष्टमी देखील बदलेल. मी परत एकदा सांगतोय, गार्डन कसं पाहिजे? गार्डन जिथे माझी सर्वसामान्य जनता, माझी लहान मुलं, छोटी छोटी मोठी मुलं, माझे वृद्ध लोक त्या गार्डनमध्ये जाऊन मनसोक्त बसतील. पण ती कशी? फुकट. इथं काय आहे हो? सगळं विकत. कशाला पाहिजे विकत गार्डन? म्हणून सांगितलं हे बदल करायचा आहे आणि रोहा बदलण्यासाठी आपल्याला निश्चित सांगतोय, आपल्याला बदल घडवावाच लागेल. या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये शिल्पाताई, तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला शिवसेनेचं धनुष्यबाण नगराध्यक्ष पदासाठी मिळालंय आणि एवढं भाग्यवान तुम्ही आहात की या वेळेला तुम्ही निवडून आलेले आहात, असंच मी जाहीर करतो. कारण ज्या ज्या ठिकाणी मी जातोय, ज्या ज्या ठिकाणी गल्लीत जातोय, तिथले लोक पहिल्यांदाच बोलतात रोहा बदललोय. याच्यातूनच आपण समजून जायचं आहे की रोहा निश्चित बदलणार आणि तुम्हाला नगराध्यक्ष करणार. या विभागाच्या माझ्या पूजाताई असतील, मी सांगितलं महेशजी असेल, घाबरू नका, शिवसेना तुमच्या पाठीशी खंबीर उभी आहे. आज सांगता सांगता सांगितलं की मसळ्याचं अख्खी नगरपालिकेनेच आमच्यामध्ये प्रवेश केला. का बदललो? म्हसळा हे सगळं मुस्लिम मुस्लिम नगरपालिकेने निर्णय घेतला की आता आपल्याला भगव्याकडे जायला पाहिजे, कारण आपल्याला सांभाळण्याचं सामर्थ्य केवळ भगव्यामध्येच आहे आणि म्हणून म्हसळा देखील बदलला. मी तळेकरांचा निश्चित आभार व्यक्त करतो की तळ्याचे माझे शिवसैनिक भाऊ या रोहा नगरपालिकेच्या प्रचारासाठी इथं आले. मी विनंती करतो, नगरसेवक आहेत त्याच्यामध्ये बसलेले नगरसेवक भाऊ आहेत, नगरसेवक बंधू आहेत, यांनी देखील रोह्याच्या प्रचारात भाग घेतलाय. मी रोह्यातील तमाम जनतेला सांगतोय की या शिवसेनेकडे एक वेळा सत्ता द्या, एक वेळा हातात माझा नगराध्यक्ष बसून दाखवा, तुम्हाला रोह्यात बदल झालेला दिसेल. कारण माझ्याकडे असंख्य गोष्टी आहेत, असंख्य गोष्टी आहेत. रोह्याचं विजन आम्ही तयार केलेलं आहे आणि हे विजन तयार करण्यासाठी मी परत एकदा त्यांचं नामोल्लेख करायला पाहिजे, कारण आमचे नगर विकास मंत्री माननीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यामुळे असं कोणीतरी सांगतं यांना कोण निधी देणार, हे कुठनं आणणार, असे बोलणारे पण बरेच बघितले. परंतु त्यांच्या नाकावर टिचून, जे बोलणार होते त्यांच्या नाकावर टिचून या रोहा नगरपालिकेमध्ये माझे दमदार आमदार महेंद्रशेठ दळवी, माननीय त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून 5 कोटी रुपयाचा निधीचं काम या नगरपालिकेमध्ये केलेलं आहे. त्यामुळे निधी तुम्हाला आणता येत नाही. मी तुम्हाला सांगतोय की या नगरपालिकेची सत्ता आमच्यामध्ये हातात द्या. जेवढे त्यांनी निधी आणलाय, मी परत एकदा सांगतोय, जेवढा निधी तटकरे साहेबांनी आणला असेल त्याच्या 3 पट निधी आणण्याचं काम मी शिवसेनाचा तालुका प्रमुख म्हणून करेन. आम्हालाही आणता येतो निधी, पण आम्ही निधी आणणार तो योग्य वापरासाठी आणणार. कारण महत्वाच्या गरजा आहेत काय आहेत की लोकांना 24 तास पाणी पाहिजे, लोकांना काय पाहिजे, रस्ते पाहिजेत, लोकांना काय पाहिजे, स्ट्रीट लाईट घरापर्यंत गेली पाहिजे, लोकांना काय पाहिजे, सुरक्षितता पाहिजे, CCTV बसलेले पाहिजेत. महत्वाच्या गरजा आहेत. काय पाहिजेत? आरोग्य व्यवस्था लोकांची चांगली राहिली पाहिजे. आणि असा दृष्टिकोन घेऊन आम्ही आलोय. मला सांगा, लाईट लावली म्हणजे विकास झाला काय? हनुमान टेकडीवरती लाईट लावली, काय विकास झाला? शो शायनिंग झालं. काय झालंय? फक्त शो शायनिंग, शायनिंगच्या पलीकडे काही नाही. त्याचा उपयोग काय? त्याच्यातून काय मिळणार आहे माझ्या सर्वसामान्य जनतेला? एक वेळा गेला तर थोडासा बसणार नाही येणार, परंतु माझ्या सर्वसामान्य जनतेला शिवसेनेची सत्ता आल्यानंतर माझ्या माय भगिनींना मी सांगतोय, 24 तास पाणी देण्याचं काम ही शिवसेना करणार आहे. गल्ली गल्लीतले रस्ते करण्याचं काम शिवसेना करणार आहे. गल्लोगल्लीतलं लाईट लावण्याचं काम शिवसेना करणार आहे. याचबरोबर हा रोहा हा डासमुक्त कसा होईल याचा या रोह्यातील जनतेला आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम शिवसेना करणार आहे. त्यासाठी परत एकदा सांगतोय, रोह्यात ज्या वेळेला नगरपालिकेची सत्ता येईल त्यावेळेला मॅडम आपल्याला पहिल्यांदा रोहा नगरपालिकेच्या मालकीचं हॉस्पिटल बांधायचं आहे, ज्या हॉस्पिटलमध्ये माझी रोह्यातील जनता जाऊन मोफत उपचार घेईल, असं हॉस्पिटल नगरपालिकेचं असायला पाहिजे. हे विजन पार्टनरशिप वाला हॉस्पिटल आणून विजन होणार आहे का?
ते गेल्यानंतर पहिल्यांदा भरायला लागतात 3000, बरोबर? पहिल्यांदा ऍडमिट करावं लागतं, पेशंट व्हायला लागतात 6 दिवसाचे 6 तरी पेशंट व्हायला लागतात. अशी त्या हॉस्पिटलची अट आहे. सगळा अनुभव माझ्याकडे आहे आणि माझ्याकडं जेव्हा मी बोलतो तेव्हा सगळ्या माहिती घेऊन बोलतो. आणि म्हणून सांगितलं की रोह्यात बदल निश्चित घडणार, कारण या वेळेला घड्याळाची टिकटिक बंद करणार आणि घड्याळ निश्चित बंद पडणार आणि धनुष्यबाण सर्वजण पेलवणार. हे धनुष्यबाण रामाचं धनुष्यबाण आहे. हे धनुष्यबाण कोणाचं आहे? कृष्णाचं धनुष्यबाण आहे. हे धनुष्यबाण अल्लाचं धनुष्यबाण आहे. हे धनुष्यबाण सगळ्यांनी पेलं, सर्वसामान्य जनतेचं धनुष्यबाण आहे. आणि हे धनुष्यबाण घेऊन प्रत्येकाने घराघरात जायचं आहे. घराघरात जाऊन आपल्याला प्रत्येकाच्या मनामनात बिंबवायचं आहे की आपल्याला धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही, शिवसेनेशिवाय पर्याय नाही. कारण आपण वेळोवेळी त्यांना निवडून दिलं होतं, त्यांनी काय केलं हे आपण लोकांना सांगायचं आहे. एकदा संधी द्या, परत एकदा सांगतोय, एकदा संधी द्या. या रोहा अष्टमीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम ही शिवसेना करेल आणि तेवढी ताकद माझ्या तिन्ही आमदारांमध्ये आहे, आमच्या साहेबांमध्ये आहे, त्याचबरोबर इथे जमलेल्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. कारण शिवसेना जे काम करतं ते बाळासाहेबांच्या विचारावर घेऊन चाललेली शिवसेना आहे. शिवसेना कमी कमी तुम्ही बघितलं 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारा पक्ष आहे. राजकारणाच्या वेळेलाच आम्ही राजकारण करू, परंतु वर्षाचे 365 दिवस आम्ही रोह्यातील जनतेच्या सेवेसाठी उतरू आणि समाजसेवा करू. आणि हेच बाळासाहेबांचे ब्रीद वाक्य घेऊन आम्ही घराघरात चाललोय. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतोय, काय काय दिलं शिवसेनेने तुम्ही बघा. शिवसेनेच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झाल्यानंतर या राज्यात पूर्ण बदल झाला. या राज्यातील जनता बदलली, या राज्यातील महिला बदलल्या, या राज्यातील माझा भाऊ बदलला, लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला. सगळ्यांसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या, असंख्य योजना दिल्यात. आणि या योजनांचा जर तुम्हाला सांगायला गेलो तर वेळ पुरणार नाही. एवढ्या योजना सर्वसामान्य जनतेसाठी दिलेल्या आहेत. मी सांगितलं की माझे तिन्ही शिवसेनेचे दैवत भरतशेठ गोगावले, बघा आमचे गोगावले साहेबांना गोर गरिबांचे कैवारी बोलतात. काय बोलतात? गोर गरिबांचे कैवारी, गरिबांचा शेठ.
यांना कोण बोलतोय का? ही पदवी भेटायला लागते. अशी पदवी भेटलेले ज्यांनी 4 वेळा महाड पोलादपूरवरती भगवा फडकला आणि सलग 4 वेळा निवडून आले, चौकार मारलेले माझे मंत्री महोदय भरतशेठ गोगावले आहेत. म्हणून सांगितलं. त्याचबरोबर मी सांगितलं की आमचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी, जे अलिबागचा इतिहास ज्यांनी घडवला की अलिबागमध्ये एकदा निवडून आलेला आमदार परत कधी निवडून येत नसतो, असा इतिहास आहे. परंतु तो इतिहास बदलण्याचं काम महेंद्र दळवी साहेबांनी केला. आणि म्हणून सांगितलं, का झालं हो बदल, का बदलला अलिबागचा इतिहास? तर शिवसेनेच्या माध्यमातून आलेले आणि असंख्य विकास कामं, असंख्य विकास कामं. मी सांगितलं की तुम्ही भातसईपासून पुढे जा, इकडे तुम्हाला सांगितलं खारगावपासून मुरुडपर्यंत जा. तुम्ही मुरुडचा बघितलात, असंख्य मुस्लिम बांधव या ठिकाणी राहत आहेत. मी मुस्लिम बांधवांना विनंती करेल की मुरुडचा कब्रस्तान बघून या, मुरुडचं कब्रस्तान बघून या की ते कब्रस्तान नसून एक मोठं गार्डन असं बनवलेलं आहे आणि हे बनवण्याचं काम महेंद्र दळवी साहेबांनी केलेलं आहे. मुरुडचा चेहरा मोहरा तुम्ही बघितला असेल, 5 वर्षापूर्वीचा मुरुड बघा आणि आत्ता जाऊनचा मुरुड बघा, याच्यामध्ये चेहरा बदलण्याचं काम दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी केलेलं आहे. अशा आमदारांची साथ आपल्याला लाभणार आहे की कायम ज्यांची साथ शिल्पाताई बरोबर राहणार आहे, मी सांगितलं पूजाताई बरोबर राहणार आहे, महेश भाऊ बरोबर राहणार आहे, त्याचबरोबर तुम्हा आम्हा सर्वांसाठी लाभणार आहे. दुसरंही आम्हाला सांगावंसं वाटतंय की आमच्या कुठल्याही आमदारांना, मंत्री महोदयांना तुम्ही कधीही फोन करा, 24 तास घरी जा, अपॉइंटमेंट लागत नाही, कुठल्या चौकीत थांबवणार नाही, कोणाची शिफारस लागणार नाही. शिल्पाताई तुम्ही बिंदास जाऊ शकता, किचन पर्यंत जाऊ शकता. असं एकमेव आमदार जे मिळतील ते शिवसेनेतच मिळू शकतात. म्हणून सांगितलं, रोहा अष्टमीकरांना विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय की या रोहा बदलण्यासाठी मी जो प्रयत्न केलाय आणि या प्रयत्नाला माझ्या रोहा तालुक्यातील तमाम माझ्या पदाधिकाऱ्यांनी, माझे सर्वच रोहा तालुका प्रमुख असतील, माझे विभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, माझी महिला आघाडी असेल, त्याचबरोबर माझी युवा सेना असेल, या सर्वांनी जी साथ दिली आणि रोहा बदलण्यासाठी आम्ही एकत्र यायचं ठरवलं आणि रोहा बदलतो या मिशन जेव्हा रोह्यात घ्यायला सुरुवात केली, या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण तुमच्यामुळं ही रोह्यामध्ये मिशन आपण चालू करू शकलो. आणि खरोखर मी बघितलं की पहिलं स्लोगन रोह्यात चालू झालं, ते स्लोगन घेऊन सांगितलं, लोक बोलायला लागली कोलाड बदलतोय, कोलाड देखील बदलला. मी सांगितलं सुरेश दादांबरोबर हजारो लोकांनी प्रवेश केला, कोलाड बदलला. मी सांगितलं नागोठणा बदललं, एका विजन मध्ये लगेच नागोठणा बदलतोय. मी सांगितलं माझा मनोज दादा असेल, सुमित काते असेल, त्याचबरोबर त्याच्याबरोबर असंख्य गावातील नागोठण्यातील असंख्य लोकांनी प्रवेश केला. का केला हो? कंटाळलीत लोक, कारण तेच तेच बघून लोकांना नको झालंय. परत एकदा सांगतोय, लोकांना काहीतरी वेगळं पाहिजे, लोकांना काहीतरी नवीन पाहिजे. आणि म्हणून सांगतोय, नवीन व्हिजन घेऊन ही शिवसेना प्रचारात उतरलेली आहे. ही पहिलीच सभा आहे, म्हणून आता फक्त एवढं सांगितलंय की आमच्या नगराध्यक्षांकडे अनुभव आहे, शिक्षण अनुभव महत्वाचा, उद्याच्या ह्याच्यात दुसरं. आज फक्त एवढं सांगतोय, तमाम रोहा अष्टमी वासियांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतोय, या अष्टमीमध्ये बदल पाहिजे. अष्टमीकरांना परत एकदा मी सांगतोय, हात जोडून विनंती करतोय की रोहा बदलतोय, अष्टमी बदला. आणि या बदललेल्या अष्टमी बरोबर या अष्टमीचा चेहरा मोहरा देखील बदलण्याचं सामर्थ्य या शिवसेनेमध्ये असेल. आणि शिल्पाताई नगराध्यक्ष झाल्यानंतर या अष्टमीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम शिल्पाताईंच्या माध्यमातून माझे उभे असलेले नगरसेवक करतील, याच्यात कोणी शंका बाळगू नका. त्यामुळे अष्टमीकरांना विनंती करतोय की आतापर्यंत आपण घेतलेला विजन बदला आणि आता 1 नंबरचं बटन दाबाच, धनुष्यबाण. 2 नंबरचं एक मला वाटतंय पूजाताईचं 1 नंबर आहे, बोत्रे साहेबांचं 2 नंबर आहे. एकाच बॅलेटवरती 3 बटन दाबायचे. परत एकदा सांगतो, एकाच बॅलेटवरती 3 बटन दाबायची आहेत. पहिलं बटन 1 नंबर धनुष्यबाण, दुसऱ्यामध्ये ताई असेल तर ताईचं बटन देखील एकच नंबर आहे, पूजा ताईचं बटन देखील 1 नंबर आहे, धनुष्यबाण. त्याचबरोबर 2 नंबरचं बटन आहे माझं धनुष्यबाण. त्यामुळे तिन्ही उमेदवारांना विनंती करतोय की त्यांनी उभे राहून सगळ्यांना नमस्कार करावा एकदा. आणि तमाम अष्टमीकरांना विनंती करतोय की यावेळी आपल्याकडनं बदल निश्चित मागतोय. सगळ्यांना हात जोडून मी विनंती करतोय, मी तमाम मुस्लिम बांधवांना देखील विनंती करतोय की या वेळेला धनुष्यबाणावरती मतदान करा आणि रोह्यातील बदल घडवा. रोह्यातील बदल घडवल्यानंतर या अष्टमीचा चेहरा मोहरा बदलला नाही तर या चौकात परत सभा घ्यायला मी मनोज शिंदे म्हणून येणार नाही, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.